राम राम भावांनो बहिणींनो. मग काय आज काय कसं काय वाटलंय तुम्हाला बघा बरं का. बघा कसं घेतलंय आता भाकरी बिकरी हे करायचं काम चालू आहे. हा मसाला काढेले हे बघा. हो, ते तळायच्या मिरच्या राहत्या का त्या तळलेले. आता हे मसाला काळा कालवण करायचंय. कांदे भाजले हवा तारीत कांदे भाजायचे बरं का भावा बहिणींनो. काय तारीत कांदे भाजले का का चांगलं राहतं, नाही तर मग काय ह्यावा.
अरे ते सगळं झालं, पण नेमकं कोड्यास काय आहे?
हां, अहो ते सिगरेट आहे, तिने ओळखून घ्यायचं कोण
कोड्यास सिगरेट नाही, तू दर टायमाला असंच करते. सांग त्यांना काय आहे आणि काय नाही.
आज का.
सिगरेट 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 म्हणतीन, सांगतच नाही. ते आपले भाऊ बहीण मोकार कमेंट करतात, मग नेमकं काय कालोन आहे काय कोड्याशी सांगत नाही काय नाही, म्हणे सिगरेट आहे.
अहो
अरे काय सिगरेट आहे? इथं चुलीला दना दना जाळ लागलेला आहे, त्याच्यावर बाजरी भाजलेली आहे, मस्त खोबरं बिबरं भाजून घेतलेलं आहे. आणि लसूण काय ते, लसूण काय ते
अहो वावरातला लसूण आणलाय
वावरातला लसूण आणला, त्याच्या पाकळ्या घातल्या आणि हे घातलं काय त्याला, कांड्या पात घातली काय, कांड लसणाची पात बी घातली.
पात, मग पात घालून कालवून काय भारी होतं माहिती का.
वा वा वा, हा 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 काय तड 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 धतडंग नतडंग धतडंग नतडंग धतडंग नतडंग धतडंग नतडंग तड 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 तड.
हं
हम्म मग सांग तरी काय आहे कालवण?
मग नाही हो असं नाही, शेवग्या शेंगा,
शेवग्या शेंगा.
काय शेवग्या शेंगा.
खरं सांग, खरं सांग. तर भावांनो बहिणीनो, आमच्या एका आज एका नॉन व्हेज शेवग्या शेंगा आहे. मग तुम्ही ओळखा बरं का काय असन.
हा
हा हा आता तुम्हाला मी एक क्ल्यू दिलेला आहे, नॉन व्हेज शेवग्याच्या शेंगा.
हा
हा
शेवग्या शेंगा आहे. आम्ही त्यांना भाजी त्या भाजीला शेवग्या शेंगाच म्हणतो.
हा नॉन व्हेज आहे बरं का, पण ध्यानात राहून द्या.
मग तुम्ही ओळखून घ्या काय असं नेमकं.
हा मग आता हा बरं का, मस्त बाजरीच्या भाकरी चालू आहे. इकडं झालेलं आहे काही टोपल्यात आहे. हम्म, हे मसाला आहे इथं ओके मध्ये सगळं. हा बा कांद्याचा असा चालू आहे राडा. आगा घ्या घ्या, तुम्हाला खरंच खोटं नाही सांगत, भाजलेल्या कांद्याचा असा भारी वास येतो ना, आहे की नाही? हा
आणि मग येतच ना त्याच्यात चुलीत भाजलेले पाहिजे कांदे, तारीत घालायचे कांदे, कारण शरीराला आहे का हे लोखंड अन पाट्यावरच.
मग हम्म
आता पाट्यावर मी नाही वाटीत म्हणा, पण पहिले जुन्या आपल्याकडे आहे पाटा, ते नाही मला म्हणायचं, पण नाही ना पहिले जुन्या बाया माणसं त्याच्यामुळं चांगले होत्या बा.
पाटा आहे ना पण आपल्याकडं.
लोखंडाच्याच कढईत भाजी करायचे, तारीत कांदे भाजायचे, चुलीवर स्वयंपाक होता.
अरे असं आहे, हे जी जर्मल आहे का, हे जर्मल म्हणजे इंग्रजांनी आणलेलं आहे.
हा ना.
हा चहा हे जर्मल, जर्मल कुठं राहतं माहिती आहे का? जेलमध्ये काय त्याला, आणि आपण त्याच्यात करतो जर्मल अल्युमिनियम. परत तेल टाकलं तो.
अहो मग या कांद्याला तेल नको का?
अरे हा, आणि पाक कस काय कांदे बिंदे एकदम एक नंबर.
कांदा असा मग कांद्याला तेल टाकावं लागत ना.
हा भावानो बहीण
असं भारी कालवणाला तरी ती अशी वर अशी काळी तरी ती भारी कालवणाला.
भावानो बहिणींनो, तुम्हाला जर नॉनव्हेज शेवग्याच्या शेंगा खायच्या असल्या ह्या नानीच्या हातच्या, तर या एक दिवस करू मस्त बेत, वार पाहून या फकस्त एक नंबर.
हम्म. हा
हा
मग फोन करा भावा बहिणींना सांगा ते फोन करा, खायचं असलं तर या. हम्म.
हम्म नॉनव्हेज शेवग्याच्या शेंगा आहे.
इकडं करा म्हणजे बघ किती भारी परतले आता.
हा अरे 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 आता हे मिक्सर मधून काढणार मग.
असं हा मग मिक्सर आता मिक्सरच ना कोण वाटीत बसन आता त्या पाटेवर असं आहे ना.
हा एकच नंबर. का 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 भावानो बहिणीनो खरंच असा भारी वास सुटलेला आहे ना, तर मी आतापासूनच तोंडाचं पाणी गिळायला लागलेलं आहे.
हम्म.
हा आता ते मसाला काढून ठेवला आणि इकडे भाकरीला घेतले आता.
आणि मग तवा तापेल ना अगोदर मसाला काढून ठेवते, भाकरी करून घेते आणि मग
हम्म ताई तो तू मसाला काढून आण. हा जाय.
हा ती आणि ना काढून मसाला.
हा ताई आमची मुलगी ती नाही येत व्हिडिओत कधी, तिला लय लाज वाटती. ती मला म्हणते पप्पा तुम्ही काही करता भाऊ व्हिडिओ, मम्मी तू बी काही व्हिडिओ करता भाऊ तुम्ही.
मग आता आम्ही करतो, आम्हाला आवडतं म्हणून.
आवडते भावांनो बहिणींनो.
मग आवडतं म्हणून आम्ही करतो.
आणि काय झालं काल तुम्हाला सांगितलं ना का ऊसाला तोड आली होती, म्हणजे मशीन आलं होतं. रात्री दोन वाजेपर्यंत त्या मशीनच्या मागं बोंबलत हिंडत होतो. त्याच्यामुळे का आता माझे असे डोळे झाकू राहिले. मी सकाळी आज सकाळी शेतकऱ्याचा व्हिडिओ सुद्धा नाही टाकला बा. तुम्ही बघितलं सुद्धा असन का याला आज का पूर्ण व्हिडिओ नाही पडला. बरं ते झालं. त्याच्यानंतर आज परत लगेच मकाचं
बॅगी भरल्या, मुरघास करून घेतला.
मोरघास केला, त्याचा व्हिडिओ करायचा होता. तर तुम्हाला सांगतो अशी गणगण त्या ऊसाची ट्रक एक एक भरायची राहिलेली होती, ती मला गावात नेऊन काट्यावर वजन करून आणूस तर इकडे येणी मका तोडली पण लेबरनी आणि मुरघास केला आणि घरी घेऊन निघाली होती.
हं.
मी म्हणलं अरे मला व्हिडिओ करायचा होता रे, आपल्या भावांना बहिणींना दाखवायचं होतं नेमकं मुरघास म्हणजे काय भानगड राहती. तोवर तर सगळा खेळ होऊन गेला आपला.
इकडं सगळा कार्यक्रम झाला तुम्हाला गावातून येऊस तर.
हम्म.
हं. मग बघा असं राहतं शेताकडं गावाकड शेतकऱ्याची इथलं जेवण बिवण. हम्म.
अरे गावठी नानीच्या हातच्या गावठी शेवग्याच्या शेंगा आहे आज.
हा बाजरीच्या भाकरी.
बाजरीच्या भाकरी अशा कडक कर बरं का बाजरीची भाकरी पण मला कडक.
हं. हा माझ्या हातच्या भाकरी तुम्हाला माहित नाही कशा असत्या म्हणून.
ए अरे अरे मी लहानपणी आलतो का मामाकडं, तेव्हाच मी तो बाजरीच्या भाकरी पाहिल्या आणि म्हण तेव्हाच म्हणलो होतो मी बायको करीन तर हीच करीन.
नाद खुळा नाद. हं हं. अय्यो
हा
अरे बापरे.
मग आणि
हं? तुम्ही लयच कुठचा विचार केला होता मग त्या टायमाला?
लय लहानपणापासून तवा तर मी काय कितवीला असन
हं? कितवीला?
असन पहिली दुसरीला, आणि तवा तू बाजरीची भाकरी करायची म्हणजे तू वय किती असन तवा.
अय्यो, तुम्ही पहिली दुसरीला आणि मग मी कितीच वर्षाची असन तेव्हा सांगा ना.
हं. <laughs>
हं? हो काय
नाही रे,
मग भावा बहिणीला तरी खरं पटन का बघा बरं, असं कसं काय बरं?
त्यांना पटनच ती माया बाजू नाही ती.
हा आता सांगतील ना कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का, तुम्ही नाना भाऊच्या बाजूने आहे का माझ्या बाजूने आहे म्हणून.
हम्म. हा हा.
हा सांगा नक्की. आणि बघा तुम्हाला वाटन का खरंच बरं का असं, पण तसं काही नाही, <laughs> तसं काही नाही.
<laughs> तर भावांनो बहिणींनो, अशी मस्त हिरवीगार भाकर भाजली का अशी चुलीला लावली का एक नंबर.
हम्म
आरवर भाकरी भाजल्या का त्या भाकरी एक नंबर होत असत्या, नाही का नाही?
मग शिवाय काय एवढ्या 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 भाकरीने गस्तावा भरून भाकरी मस्त एकच खायचं आणि गप राहायचं, नाजूकपणा नाही आपल्याकडं.
हा पाहिली का भाकर केवढी पाहिली का? हा अरे नाजूक तर शाजूक आहे असं आहे ना.
हम्म एवढं एवढं कणून खायचं आणि कुठून फागायचं नाही आपल्याकडं.
नाही आपलं शेतकरी रट्टा आहे.
हम्म रात्री कोण बघितलं तुम्ही आम्ही किती स्वयंपाक बनवला होता त्या माणसांसाठी.
हा तेरा जणांचा स्वयंपाक केला होता, तेरा जणांचा.
हम्म तेरा जण आणि आम्ही पाच सहा जण घरात.
आम्ही पाच सहा जण म्हणजे जवळपास वीस जणांचा सगळा स्वयंपाक झालेला होता एवढा.
हम्म
त्याला काय एवढं हे नाही राहत आहे की नाही.
मग मग
मस्तपैकी आपलं हवा करायचं आणि आपल्या हातून एखाद्याच्या मुखी जर लागत असलं ना त्याच्या इतकं पुण्य कोणतंच नाही राहत.
मग
बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो?
बरोबर आहे ना.
असं आहे ते होईन ना. ते या अशी तवा भरून पा हिरवी गार भाकर आहे की नाही, एक नंबर.
मग
हा <laughs> आणि तुम्ही आज शंभर टक्के तुम्हाला जर आज तर नाही जमणार म्हणा, तर असं ते नॉनव्हेज शेवग्याच्या शेंगा म्हणजे काय हे नक्की कमेंट करून सांगा बरं का.
काय नक्की कमेंटमध्ये सांगा.
आम्ही तुमच्या कमेंटची वाट पाहतोय.
हं हा
गावठी शेवग्याच्या शेंगा, हे आपलं नॉनव्हेज शेवग्याच्या शेंगा, हां फिक्स या बरं का खायला आहे
हा तुम्हाला जर आवडलं ना तर नक्की या.
हां. आणि मस्तपैकी बनवू आपण, वाटलंच तुम्ही आले का मग शेतात बनवू, शेतात मस्तपैकी.
शेतात बनवू नाही तर इथंच बनवू, शेतातले आपल्याला सगळं तिकडं न्यावं लागल.
आम्ही रानातच राहतो म्हणा, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही सगळं.
मग
इथंच इथं कवाय ना काही अडचण नाही. वाक्य
परत तुम्ही म्हणता का नानीनं असं केलं नानीनं तसं केलं. हे बघा आम्ही इथं करतो का इथंच बनवतो आम्ही काय.
हां इथंच.
हा मग इथं
तुम्ही परत म्हणायचे बुवाच्या यायला नाना नानीचा एवढा मोठा बंगला आहे आणि आम्हाला शेडमध्ये पत्र्याच्या घरात जेवू घातलं, आम्हाला तिकडे जेवायला परवानगी नाही आहे बरं का.
हा
आई आमची अक्का आहे का घरात आम्हाला जेवून देत नाही, मटण खायचं असलं का बाहेरच राहते. हम्म आहे की नाही? बा भाजली कसा पापुडा बेपुडा एक नंबर.
मग
आणि कधी पण भावांनो बहिणींनो, आता तुम्ही जरी चुलीपाशी जरी जेवायला बसलेले असले ना, तरी पहिली भाकर जर झाली ना तर ती कुठं टाकायची?
टोपल्यात.
पहिली भाकर टोपल्यात टाकायची.
हम्म
भाकर झाल्यानंतर ती ताटात कधीच घ्यायची नाही. पण ध्यानात राहून द्या बरं का, असं शास्त्र आहे एक ते, आहे की नाही?
हम्म शास्त्र आहे.
हम्म.
पहिली भाकर टोपला टाकताना म्हणायचं गंगागिरी महाराज करी अन्नदान, यश म्हणायचं, म्हणजे गंगागिरी बाबाचं नाव घ्यायचं.
हां, आम्ही आमच्याकडं हा गंगागिरी महाराज करी अन्नदान.
आपण नाही म्हणत का का तिथं काय गंगागीर महाराजाचं सप्ताह आहे काय?
हा,
हा गंगागीर महाराजांचा सप्ताह तुम्ही तो काय असं भावा बहिणींनी.
सगळ्यात मोठा सप्ताह राहतो आमच्याकडं.
हा सकाळी दहा वाजेपासून साहेब जेवण चालू होते तर संध्याकाळी दहा वाजेपर्यंत कंटिन्यू जेवण चालू, सात दिवस.
आणि असे सात दिवस
आणि मग आठव्या दिवशी काला.
हम्म, इतके लोक राहते तिथं.
हा
तर भावांनो बहिणींनो, माय लागले तोंडाला पाणी सुटायला.
हम्म
आता ह्या नॉनव्हेज शेवग्याच्या शेंगा कधी होत्या तर होतो. मी एक काम करतो रे, ते शेंगा उचतरी का मी मस्त कांदा चिरून ठेवतो, लिंबू चिरून ठेवतो.
अजून काय
हां
करा करा, मग तेवढंच माझं काम कमी होईल.
ओके.
ओके.
हां चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला घरगुती आमचा, नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.